दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास श्री नीलांजन मेडिकल समोर मस्तगड मम्मादेवी मंदिर येथे आरोपी अमजद बाबू खान पठाण, वय पंचेचाळीस वर्ष, व्यवसाय ऑटोरिक्षा चालक, राहणार फुकटनगर, तालुका जिल्हा जालना याने विनापरवाना धारदार खंजीर बेकायदेशीररित्या सोबत ठेवला होता. त्याला कदीम जालना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यावर भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक मोरे तसेच कदीम जालना पोलीस ठाण्याचे head constable Sadashiv Rathod, head constable Doiphode, police constable Dilip Gaikwad, police constable Mateen Shaikh, police constable Sadashiv Mutkule, home guard Imran Khan Pathan यांनी केली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
नाही ना, बरोबर आहे. काय
शाहूपुढे.
पूर्ण अंदाज नाही का? हे कुठं बनते हे बघावं लागेल आपल्याला. हे M P कोण
M P M P M P Nanded.
M P इकडून नांदेडला बी भेट,
नाही का?
Nanded M P.
Nanded
नाही, नांदेडला नाही भेटत हे.
भेटते सर.
नांदेडला भेटत नाही हे, असे नसते.
गुरुद्वारात भेटतो ते.
गुरुद्वारा गुरुद्वारे सगळे
गुरुद्वारामध्ये
पुरे ते
दुकानात आहे सर याचे.
हे सगळे तलवारी हे तिथूनच आणते पट्टे.
दुकानाचे ते. म्हणजे ते असं आपले गोल्या बिस्किट असं भेटते, तसं भेटतं ते दुकानात.
गुरु गुरुद्वारामध्ये नाही भेटत हो असं.
हो सर.